हिंदू धर्मगुरूंच्या विरोधात चुरूचुरू चालणारी विजय वडेट्टीवारांची जीभ हिंदू हिंसक असतात असं म्हणणाऱ्या राहुल गांधींचे तळवे चाटत असते. राहुल गांधी हिंदू शक्तीला संपवायची आणि हिंदू हिंसक असल्याची भाषा करून हिंदूंना हिणवतो तेव्हा यांची बोबडी वळते. रामगिरी महाराजांचा हा कसला संत असा एकेरी उल्लेख करून अपमान करणारे हे नेते जेव्हा हिंदू धर्माला संपवण्याची भाषा केली जाते तेव्हा गप्प असतात. बांगलादेशमधला हिंदू संपवला जात असताना यांना आनंदाच्या उकळ्या फुटतात. पण रामगिरी महाराजांनी आज यांच्या दुखऱ्या जागेवर बोट काय ठेवलं तर जणू काही यांचेच कपडे फाडले आहेत इतकी यांची तडफड सुरू झाली आहे. यांना हिंदू फक्त मतांपुरते हवे असतात, बाकीच्या वेळी यांचा सर्व धर्म समभाव मौलवींच्या दाढ्या कुरवाळण्यापुरताच मर्यादित असतो. विजय वडेट्टीवार यांनी ते राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत की फतवा पक्ष नेते आहेत हे एकदा नक्की करायला हवं.